आता आपण आहोत 0 माईलच्या जस्ट मागे आहे पाकिस्तान. भाई, स्कूल बस आर्मीकडून होती तेव्हा इकडे वॉर.
पाकिस्तान आणि इंडियाच्या बॉर्डरवर.
मग ही जागा आपल्याला दुसऱ्यांना सोडून द्यावी लागणार. इथली घरं कशी आहेत की काश्मीरचा टुरिझम बंद हो. शारदा मातेचं मंदिर इथलं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता मी आहे इंडियाच्या 0 पॉईंट बॉर्डरवर. म्हणजेच आता इथे मी केरण गावात आहे आणि त्या साईडलाही केरण आहे, पण ते त्या साईडचं केरण गाव हे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये येतं. सो माझ्यासमोर पाकिस्तानचा पार्ट आहे, समोर त्यांचा फ्लॅग आहे आझाद काश्मीरचा प्लस पाकिस्तानचा. आणि आपल्या या रूम होत्या, इथे अमित बसला आहे. ही आपली एक रूम होती आणि इथे आपली दुसरी रूम. इथे चिन्मय बसला आहे आणि रोहित तिकडे बाहेर गेला आहे शूट करायला. या हॉटेलमध्ये आपण स्टेला होतो, त्यांचा इथे रेस्टॉरंट आहे आणि इथे हे फूड बनवत आहेत आपल्यासाठी. या हॉटेलचं नाव आहे राजा टेंट व्हॅली आणि इथे तुम्हाला मोबाईल नंबर दिसतोच आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. इथे अशा प्रकारचे टेंट सुद्धा आहेत, तेही तुम्हाला भेटून जातील. आता आम्ही ऑफ सीझनला आलोय, त्यामुळे यांनी आपल्याला रूम 800-800 असे 1600 रुपयाला दिलेली. जर यांना आम्ही काल खूपच जास्त रिक्वेस्ट केली असती तर यांनी कार आणू दिली असती, पण आम्हाला इतकं काही सुचलं नाही आणि आमच्याकडे छोट्या बॅग होत्या, त्यात आम्ही आमचं सामान भरून आणलं. किती सुंदर आहे बघा हे गाव. इथे आपण स्टेला होतो, इथे टेंट लावले त्यांनी आणि हा जो बेंच आहे याच्यावरच आम्ही काल रात्री 11 11:30 वाजेपर्यंत बसलेलो, गप्पा मारत होतो. इथे बसून छान नदी वाहत होती. असं वाटतच नव्हतं की आपण इंडिया पाकिस्तान म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या बॉर्डरवर आहोत. असं वाटतंय की कोणत्या तरी हिमाचलच्या आपण एखाद्या कॅम्पिंग साईटवर वगैरे बसलोय. ते बघा समोर पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि पाकिस्तानचा फ्लॅग. काल बरंच इनसाइड मिळालं आम्हाला, म्हणजे फार पण गप्पा नाही मारल्या पण बरंच इनसाइड मिळालं. आता ऍक्च्युअली आम्ही ज्या जागेवर राहतोय तिचा ओनर पाकिस्तानमध्ये आहे, म्हणजे जे हॉटेल बांधलंय त्यांचा ओनर पाकिस्तानमध्ये आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं की बरेचसे रिलेटिव्ह इकडे तिकडे डिस्ट्रीब्यूट झाले, म्हणजे हे गाव एकच होतं, त्यामुळे कोणाचा काका तिकडे राहिला आहे, कोणाचं आत्या इकडे राहिली आहे, काय काय असं मल्टिपल गोष्टी झाल्यात, त्यामुळे जागा तिकडच्या माणसाच्या नावावर आहे. आणि आता इकडे या लोकांनी काहीतरी कॉन्ट्रॅक्ट करून इथे त्या वापरायला सुरुवात केली. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे, जागा तिकडच्या लोकांच्या नावावर असल्यामुळे इथे गव्हर्नमेंट काय करू शकत नाही, म्हणजे इथे रोड वगैरे प्रॉपर नाही बनवू शकत गव्हर्नमेंट, कारण ही गव्हर्नमेंटच्या अंडर जागा येत नाही, त्यामुळे सो असा काहीतरी आहे, त्यामुळे इथे फार डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. आणि दुसरा हा पण रिझन आहे की हा एंड पॉईंट पडतो, त्यामुळे इथे डेव्हलपमेंट होणार नाही. आता तिकडे आपण गाड्या बिड्या बघितल्या, प्रॉपर हायवे वगैरे बघितले, याचं कारण हे आहे की त्यांच्यासाठी हे मेन ठिकाण आहे. हा जो रस्ता चालला हा मेन आहे, कारण पुढे बरीचशी गावं, बरेचसे ठिकाणं कनेक्टेड आहेत जी याच रोडने कनेक्ट होत आहेत, त्यामुळे इथे सगळं आहे प्रॉपर. आणि आपल्या इथे नाही आहे. आपल्या आधी जे काय होतं ते म्हणजे हा एकदम एंड पॉईंट आहे आपल्यासाठी, इथे काही नाही आहे आपल्याला. आणि ही किशनगंगा नदी वाहते, जिला ते लोक नीलम म्हणून बोलतात. आणि हे जे वरती घरं आहेत हे पण पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये येतात. काल पूर्ण लाईन दिसत होती. आणि ते मागचे डोंगर पण पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्येच येतात. इथपासून ते सगळं पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये येतं. आणि हे आपल्या समोर जे दिसते ते अजून इथे कळालं की हे यांचा जो झेंडा वगैरे आहे, जो एरिया आहे, आधी पाणी तिथून व्हायचा, असा इतका आतमध्ये नव्हतं, इंडिया साईडला नव्हता शिरला. पण 2010ला खूप मोठा पूर आलेला वाटतं, खूप फ्लो वाढलेला या नदीचा. आजच काही असं इथे बंधारा वगैरे नाही बांधला आहे, त्यामुळे इकडे नुकसान जास्त झालं, पाणी या साईडला सरकला. अदरवाईज हे जे मध्ये बनलं आहे त्याच्या तिकडून पाणी व्हायचं, इथून नाही व्हायचा. पण 2010 नंतर तो हळूहळू इकडे इकडे गेला आणि पुढे पण इंडियाच्या साईडला घुसत गेला. आणि त्यांनी तरी बऱ्यापैकी तिकडे तटबंदी घातलेली आहे. इथे ॲक्च्युली फार हॉटेल नाही आहेत, I think 5 किंवा 10च असतील मॅक्स टू मॅक्स, त्याच्यावर इथे हॉटेल नाही आहेत. इथे या गावाला टुरिस्टसाठी 2021ला परमिशन मिळाली, तेव्हापासून इथे टुरिस्ट चालू झाले. ते बोलले की 2021-22च्या टाईममध्ये बरेच यूट्यूबर वगैरे आलेले, त्यांनी ही जागा फेमस केली. त्यानंतर गव्हर्नमेंट थोडी थोडी अलाव करायला लागली आणि 2024 हा असा काळ होता की जेव्हा खूप गर्दी इथे होती आणि 25ला हा इन्सिडन्स झाला आणि त्याच्यानंतर सगळं ठप्प झालं, म्हणजे अख्ख्या काश्मीरमधलं टुरिझम थांबलं आहे. ॲक्च्युली जो अटॅक झाला किंवा जे काही झालं त्याचं मेन कारणच हे होतं त्यांच्याकडून की काश्मीरचा टुरिझम बंद हो, यांचं जे इन्कम सोर्स वाढलं आहे टुरिझममुळे ते बंद हो, आणि परत हे वाईट कृत्यांना म्हणजे त्यांना जे करायचं आहे ते परत ते करू शकतात, ज्याच्यामुळे त्यांच्या पोळ्या भाजल्या जातात किंवा त्यांचे पोटं भरली जातात. तो त्यांचा रिझन होता जो इनडायरेक्टली इकडे आता आम्ही फिरताना आम्हाला सक्सेसफुल होताना पण दिसतोय. मला बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की काश्मीर नको जाऊ, कशाला जातोय, त्या लोकांना कशाला पैसे द्यायचे. अरे पण तुम्ही म्हणताय ना आपलं काश्मीर आहे तर आपण आलं पाहिजे, असं कसं म्हणून चालेल? आपली जागा आपलं काश्मीर आहे तर आपण आलं पाहिजे. आपणच आलो नाही मग ही जागा आपल्याला दुसऱ्यांना सोडून द्यावी लागणार. ते पाक ऑक्युपाईड काश्मीर आपण घेऊ की नाही घेऊ तो वेगळाच मुद्दा, पण जे आता आपल्या हातात आहे ते तरी तुम्ही त्याचा उपभोग घ्या, असं नका बोलू. बाकी तर छान वाटतंय आणि जराही वाटत नाही आहे की आपण बॉर्डरवर बसलो आहे, म्हणजे जराही फील नाही आहे की बॉर्डरवर आहे. बऱ्याच लोकांना डाऊट असतो आम्ही काश्मीर फिरायला जाऊ का किंवा ते एक्सप्लोअर करू का, पण रियालिटी वेगळी असते. तुम्ही येऊन चेक करा या लोकांची हॉस्पिटॅलिटी आणि सगळंच, म्हणजे माझ्या व्हिडिओजमधून पण तुम्हाला दिसतच असेल. काल पण आम्ही जेव्हा वॉकला गेलेलो तेव्हा अंधार झालेला, अंधार होऊन पण इथले लोकल होते, म्हणजे श्रीनगरला राहत होते ते, त्यांच्याबरोबर आम्ही अर्धा पाऊण तास गप्पा मारत होतो. बरेच इन्साईट्स मिळाले आम्हाला आणि एकदम कॉमन, एकदम कॉमन जेव्हा आपण त्यांच्याबरोबर बोलायला चालू करतो, पहिले तर ही लोकं आपल्या यांच्यासाठी इनडायरेक्टली आपण फॉरेनर आहे, म्हणजे वेगळे दिसतो, हे पूर्णपणे वेगळे दिसतात, त्यांना कळतं. सो एकदम असे विचित्र बघतात, पण आपण एकदा गप्पा मारायला बोलायला चालू केलं की गोष्टी क्लिअर होतात हळूहळू हळूहळू. ते पण त्यांचे बऱ्याचशा गोष्टी सांगतात. आणि इथे ॲक्च्युली पाकिस्तानने किस्सा काय केला, म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरने, की तिकडचं खूप डेव्हलप दिसताना इथे. मग इकडची जी लोकं येतात म्हणजे जम्मू साईडचे, आपल्याला माहिती आहे की ती लोकं नल्लेच आहेत, लोन वगैरे घेऊन त्यांचे पोळ्या भाजल्या जात आहेत, त्यांची आर्मीच त्यांना म्हणजे कंट्रोल करू नये, एक छोटा ग्रुप आहे जो अख्ख्या पाकिस्तानला कंट्रोल करतो, हे आपल्याला माहिती आहे. पण इकडच्या J&K लोकांना, कारण ते आधीपासून एकत्र होते किंवा त्यांचं पूर्णपणे वेगळंच आहे, सो त्यांची ब्रेन वॉशिंग वेगळी केली जाते. त्यामुळे त्यांना असं वाटतं की पाकिस्तान कुठे गरीब आहे. आणि इथे दिसताना दिसतंय भाई, मोठमोठी छान छान प्रॉपर्टी बांधले आहेत, भारी भारी रिसॉर्ट आहेत वगैरे समोर दिसत आहेत, आणि आपल्या इथे काही नाही आहे. त्यामुळे लोकांना त्यांना जो नरेटिव्ह सेट करायचा होता ते इथे तरी करू शकले. इथे येणाऱ्या लोकल टुरिस्टना तर बऱ्याचदा हेच वाटतं की इवन आपल्यालाही वाटू शकतं फार नॉलेज नसेल तर, की भाई ते लोकं तर किती श्रीमंत आहेत, म्हणजे किती प्रॉपर आहे आणि आपल्याकडे तर काहीच नाही आहे. पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या बॉर्डरवर येऊन एक गोष्ट कळाली, आपण जेव्हा झिरो पॉईंटवर असतो, म्हणजे गॅप आमच्यामध्ये काहीच नाही आहे, तेव्हा इकडे वॉर किंवा काही अटॅक वगैरे काही होत नाही. त्यामुळे या गावांना जेव्हा वॉर सिच्युएशन होती इथे काही नुकसान झालं नव्हतं. त्यामुळे ही लोकं तर खूपच फ्रीली जगतात, म्हणजे यांना रिस्क हे खूपच रिस्क फ्री असतात. फर्स्ट आलं आहे, आता ब्रेकफास्ट करतोय आणि आपल्या बॅग्स वगैरे रेडी आहेत निघण्यासाठी. चहा, ऑमलेट, ब्रेड आणि ते पण पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या एक्झॅक्ट बाजूला, म्हणजे समोर बॉर्डर, ही बॉर्डर, समोर पाकिस्तान, पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि ही आपली इंडिया. आणि आता फायनली आम्ही केरन विलेजला, केरन व्हॅलीला राम राम करत आपल्या पुढच्या लोकेशनकडे निघतोय.
राम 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 राम.
आपलं प्लॅनिंग होतं या डोंगराच्या वरती जायचं ट्रेक करत, दोन एक तासाचा ट्रेक होता, पण
पण रोहितने कंटाळवाना केला. रोहित उठला नाहीये सकाळपासून, त्यामुळे त्या कॅन्सल करायला.
हां त्याला तो जाडा आहे ना, त्याला असं जमत नाही एवढं, थकतो तो. त्यामुळे आता आम्ही एक वेगळं लोकेशन आहे, आत्ता आम्ही सांगत नाही कारण तिकडची परमिशन मिळणं मुश्किल आहे, जसं हे खूप मुश्किल होतं तसं. सो बघूया if possible आम्ही तिकडे निघालो आहे. आता पुढचा अपडेट येतो तुम्हाला. आणि या पाक ऑक्युपाईड काश्मीरला बाय बाय राम राम ठोकत इंडियन पोस्ट आहे, पोस्ट ऑफिस.
नाही चलत.
आम्ही लेटर पाठवतो का शार्दूलला? हां, इथून पाठवू शकतोस.
काल आल्याला लेटर पाठवलं पाहिजे होतं.
स्पितीला कसे पाठवतो आपण, वर्ल्ड्स हायेस्ट पोस्ट ऑफिस की फर्स्ट पोस्ट ऑफिस, तसा झिरो पॉईंटवाल्या पोस्ट ऑफिसवरून किती जवळ आहे बघा हा पोस्ट ऑफिस आणि हे पाक ऑक्युपाईड काश्मीर.
हा, हायेस्ट हायेस्ट पोस्ट. हा.
हा आहे आपला इंडियातला first post office, first post office of India, Keran, LOC, the final frontier. आणि इथे समोर पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि आता आपण इंडियामध्ये आहोत. चिन्या, कसं वाटलं
एकदम झकास भावा. पाकिस्तान आणि इंडियाच्या बॉर्डरवरती एवढं चिलॅक्स करत पाकिस्तानच्या समोर बसलोय. काय एक्सपिरियन्स होता भाई.
Pak occupied Kashmir? #Kashmir Rooh ए हिंद. त्या पार्किंगपासून आपण ऑल the way walk करत करत इथून केरन गावात गेलेलो आणि या घरांच्या थोडंच मागे आपला स्टे होता. ते जे लाल कलरचं दिसतंय पाक ऑक्युपाईड काश्मीरमधलं, त्याच्या एक्झॅक्ट समोर आपण स्टेला होतो. भाई जनरेटर कसे घेऊन चाललेत बघा, हे त्या लोकांना दाखवू नका आपली एवढी गरिबी आहे. हे बघा समोरच आहे.
इथे माझ्या मागे आता चेकपोस्ट आहे, तो पार करून आपल्याला केरनला जाता येतं. सो इथून डॉक्युमेंट दिल्याशिवाय कोणालाही अलाउड नाही आहे. आता आम्ही आमचे डॉक्युमेंट कलेक्ट करू आणि निघू पुढे. आम्ही काश्मीरमध्ये खातोय समोसा,
मुलं अर्धा भरल्यावर लक्षात आलं.
कारण की आता आतमध्ये ते विचारणार.
तो पण गाडीत बसून. इथे आमचा बसून इतका माज चालू आहे. इथे आता चहा पकोडा परत आलाय, समोसा खाऊन झाला. ॲक्च्युली आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर आहे, जिथून आपण काल केरन व्हॅलीसाठी परमिट बनवून घेतलेला, तिथे बसलोय. आणि इथे बसून आता इथे चहावाल्याशी ओळख झाली. मस्त आपल्याला इथे बसल्या बसल्या समोसे, चहा, पॅटीस सगळं आणून दिलंय भाईनी आणि आपल्याला स्टॅम्प मिळालाय. आता पुढच्या लोकेशनसाठी आपण चाललोय तंगधारला, जिथून जे पुन्हा POK बॉर्डरच्या एकदम क्लोज आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीरचा. आपण पुन्हा तिथे चाललोय, पण तिथला व्ह्यू एकदमच वेगळा आहे. तिथे जनरली कोणालाही जायला अलाव नाही आहे, इझिली कोणीही टुरिस्ट जाऊ नाही शकत. तिथे आपण चाललोय. आता तुम्हाला दिसेलच आपण कुठे चाललोय, कसं चाललोय. इथे आपण आता क्रालपोरा कुपवाराच्या पुढे तंगधार साईडला चाललोय आणि आता फ्यूल टाकणं चालू आहे आपलं डिझेल. बघूया किती लिटर येतो. पाचव्यांदा आता आपण डिझेल टाकतोय. रेंज होती 125-150पर्यंत, पण सेफर साईड टाकून ठेवतोय. आणि हा आपला फिफ्थ टाइम डिझेल म्हणजे टाकी फुल करणं आहे. इथे आलाय 3227चा 37 लिटर, 88चा रेट आहे इथे. ही आहे Karnah Valley, माझ्या मागे जी कम्प्लिटली दिसते ती. आता आलोय आपण साधना टॉपला. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेक. भाई स्कूल बस आर्मी कडून होती यांना.
या समोर तुम्हाला गाड्या दिसत आहेत ज्या जात आहेत, काय वाटतं तुम्हाला या कुठल्या गाड्या आहेत? आणि इथे ही आपली कार, इथे ही आपली कार आणि इथे या समोर गाड्या चालल्या आहेत. या कुठल्या आहेत? या गाड्या आहेत पाकिस्तानमधल्या, पाक ऑक्युपाईड काश्मीरमधल्या. आता आपण आहोत इंडिया आणि पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या बॉर्डरवर. माझ्या मागे जो डोंगर दिसतोय किंवा त्याच्यावर जी घरं दिसत आहेत ते संपूर्ण पाकिस्तानचा पार्ट आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीरचा. इथे शारदा मंदिर आहे. सो आता आम्ही तिथे दर्शन घ्यायला चाललोय. हे बघा, इथे तुम्हाला मागे इंडियाचा झेंडा दिसतोय आणि ते वरती तुम्हाला दिसतंय ते सर्व, तिकडे एक बाईक चालली आता, तिकडून कार येते, हे सर्व पाकिस्तानचा भाग आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीरचा. बॉर्डरवर आता मस्त आपल्या मंदिरात दर्शन घेऊ शारदा मातेच्या. आणि इथून इंडिया टू पाकिस्तान म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरला जोडणारा एक ब्रिज आहे. मला माहीत नाही त्याच्यावर जाऊ देतील का, पण तो आपण बाहेरून बघायचा ट्राय करू हे झाल्यावर. आणि आम्हाला टिटवालला राहण्याची त्यांनी परमिशन नाही दिली आहे. ते म्हणाले की तुम्ही तंगधारला राहावं, तर जो इथून 10 किलोमीटर वगैरे थोडा वरती आहे वरच्या साईडला. सो आम्ही मोस्ट प्रोबॅबली तिकडे स्टे करू तंगधारला. रस्ते मध्येच खूपच भारी आणि मध्येच खूपच डेंजरस वगैरे येतात, म्हणजे खराब वगैरे पण प्लस डेंजरस वगैरे. हा टिटवालमधला क्रिकेट स्टेडियम आहे. आणि हे बघा इथली घरं कशी आहेत आधीच्या काळातली, जो की आता पूर्णपणे खंडर होऊन गेला आहे. म्हणजे इथे याचे ओनर राहत नसणार मोस्ट प्रोबॅबली. जसं मी तुम्हाला केरणचं सांगितलं, बऱ्याच लोकांचे रिलेटिव्ह तिकडे आहेत, काका काकी तिकडे आहेत, ते इथे राहिले आहेत. तसा जर किस्सा असेल तर या घरांचे ओनर त्या साईडला असतील, किंवा मग आपले काश्मीरी पंडित वगैरे आहेत का माहीत नाही मला. ते एखादा लोकल वगैरे भेटला तर एन्क्वायरी करतो. एकदम काश्मीरच्या कोर गावागावांमधून फिरतोय आम्ही, फुल कोर गावागावांमधून फिरतोय. ही मंदिराची एंट्री आहे इथून. इथे मस्त सूर्यफूल आले आहेत, हे बघा किती मस्त आहेत सूर्यफूल वगैरे आले आहेत. इथे मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटतंय, छान. विचार करा, हे मंदिर इथे आहे आणि समोर पाक ऑक्युपाईड काश्मीर. हे बघा शारदा मातेचं मंदिर इथलं, किती सुंदर मूर्ती आहे, किती मस्त आहे.
बघा इथे कसं छान दुकान आहे आणि इथे पोलीस स्टेशन आहे हा टिटवालचा. आपण आहोत 0 पॉईंटला. इथे पार्क केलेली दाबून गाडी, जागा नसल्यामुळे. इथे मागे आपला फ्लॅग फडकतोय, त्याच्या त्या साईडला जे तुम्हाला दिसतंय ते सर्व पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे. हे बघा माझ्या मागे आपला फ्लॅग आहे, मी इंडियात आहे, हा पाकिस्तानामध्ये. आणि इथे हा ॲक्च्युली आपला मेमोरियल वगैरे इथे आतमध्येच. आत्ता आपण आहोत 0 माइल्सला, म्हणजे 0 पॉईंटला. आमच्या जस्ट मागे आहे पाकिस्तान. इंडियात आहे, हा पाकिस्तानामध्ये, मी इंडियात, हा पाकिस्तानमध्ये. अरे हा बघा इंडियात आला.
आता मी आलो इंडियामध्ये.
ही बॉर्डर तुम्ही कधी बघितली आहे का? एवढी फ्रेंडली इंडिया पाकिस्तान बॉर्डर.